ब्रेकिंग न्यूज: Mithili Thakur यांचा ऐतिहासिक विजय बिहारच्या अलीनगर मतदारसंघात. Mithili Thakur यांनी अवघ्या कमी वयात इतिहास रचला आहे. पहिल्याच निवडणुकीत त्यांनी जबरदस्त कामगिरी करत 84,915 मतांनी विक्रमी विजय मिळवला. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या RJD उमेदवाराला मोठ्या फरकाने मागे टाकत Mithili Thakur या आता बिहारमधील सर्वात तरुण आमदारांपैकी एक ठरल्या आहेत. गायिका ते आमदार, एक प्रेरणादायी प्रवास. संगीताच्या दुनियेतून थेट जनतेच्या मनात घर करणारी ही तरुण कलाकार आता राजकारणातही तितकीच लोकप्रिय ठरली आहे. तरुण, महिला आणि सांस्कृतिक मतदारांनी त्यांना मोठा पाठिंबा दिल्याचं स्पष्ट दिसत आहे. मतदारांची भावनिक प्रतिक्रिया. ही आमची मुलगी आहे, तिच्यावर आम्हाला अभिमान आहे, असे अनेक मतदार भावूक होताना दिसले. राजकारणात नवा चेहरा, नवी ऊर्जा. Mithili Thakur यांच्या विजयाने बिहारमध्ये युवा नेतृत्वाची एक नवी लाट सुरू झाली आहे. अलीनगरच्या प्रत्येक गल्लीबोळात आज फक्त एकच चर्चा, मिथिलीचा विजय. पुणे मराठीवर आणखी अपडेट्स रहा जोडलेले.